बरेच दिवस झालं माझे व्हिडिओ यूट्यूबवरती येत नाहीत. याचं कारण म्हणजे मी आणि शिवांश जेव्हा माझ्या माहेरहून आलो त्याच्यानंतर आजारी पडलो आणि आजारी पडल्यामुळे आमचे व्हिडिओ काही यूट्यूबवरती येत नव्हते, पण यापुढे कंटिन्यू येत राहतील. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खरं तर आता माझी तब्येत बरी झाली आहे म्हणून आणि आजचा दिवस संडेचा दिवस आहे म्हणून आम्ही घराच्या बाहेर निघालेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे सुंदर तळ्याचं ठिकाण आहे हे इंदोरी गावातील इंदोरेश्वर महादेव मंदिराचा परिसराचा भाग आहे. सगळ्यात अगोदर आम्ही या मंदिराचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास कंटिन्यू केला. तर आम्ही आज निघालो होतो भंडारा डोंगर या ठिकाणी. भंडारा डोंगर देहू गावापासून अगदी 5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि असं म्हटलं जातं की संत तुकाराम महाराजांचे ही सगळ्यात आवडतीचं ठिकाण आहे. संत तुकाराम महाराज या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण आणि चिंतन करण्यासाठी यायचे तेव्हा त्यांना अन्न पाणी या सगळ्या गोष्टींचा विसर पडायचा आणि त्यांची पत्नी जिजाबाई त्यांचा शोध घेत या ठिकाणी यायच्या. तर याबद्दलची एक आख्यायिका सुद्धा आहे की जेव्हा संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरवरती येऊन भगवंताचं नामस्मरण करायचे तेव्हा त्यांची पत्नी डोक्यावरती भाकरीचं गाठोडं आणि कमरेवरती पाण्याची कळशी घेऊन हा डोंगर चढायच्या आणि त्या डोंगर चढत असताना अचानक त्यांच्या पायामध्ये काटा टोचला आणि तेव्हा तिथे त्यांना बसायला जागासुद्धा सापडली नाही. तेव्हा पांडुरंग परमात्मा गुराख्याचं रूप घेऊन आले आणि त्यांनीच जिजाबाईंच्या पायातील काटा काढला. अशी या ठिकाणाची आख्यायिका आहे. म्हणूनच ही संतभूमी, देवभूमी म्हणजे साक्षात पांडुरंगाचे सुद्धा या भूमीला पाय लागलेले आहेत असं या ठिकाणाची आख्यायिका आहे. आणि तुम्हाला ही आख्यायिका माहिती होती का मला नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर आम्ही वरच्या ठिकाणी पोहोचलेलो आहेत, म्हणजे डोंगरावरती पोहोचलो मंदिराच्या तिथं. हे असे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे अवेलेबल आहेत. इथे लहान मुलांना खेळणी तसेच खाऊ प्रसाद जे काही घ्यायचं आहे ते सगळं आपण इथून घेऊन जाऊ शकतो मंदिरामध्ये. तसेच पुढे आता मंदिराचं बांधकाम वगैरे चालू आहे अजून. तर हे मंदिर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं होणार आहे जे की मी चित्रामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुमच्यापैकी कोण कोण या ठिकाणी येऊन गेला आहे आणि कोणाला यायचं आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघू शकता इथे अशा हे मंदिर एवढे भव्य आणि दिव्य स्वरूपात उभं राहणार आहे. आणि तरीही या मंदिरामध्ये आजही रोजच्या रोज तुकाराम महाराजांच्या ज्या काही सेवा आहेत, जे काही देवाचं नाव आहे, जे काही इथे रोजच्या रोज दिला जाणारा भंडारा आहे, म्हणजे जेवण वगैरे इथं दिलं जातं दुपारच्या वेळेला, ते अजूनही अखंडितपणे म्हणजेच इथे थोडाही खंड नाही या सगळ्या सेवांना चालू आहे. आणि हे जे काका आहेत ते तुकाराम महाराजांबद्दल आपल्याला माहिती देत, सगळ्या येणाऱ्या भक्तांना माहिती देत होते त्यांच्या जीवनाविषयी, ह्या मंदिराविषयी, ह्या डोंगराविषयी. खरं तर मला त्यांच्याकडून पण माहिती समजली आणि थोडा वेळ मी इथे त्यांचं हे सगळी माहिती ऐकली आणि नंतर हे अशा एका ठिकाणी आम्ही येऊन बसलो. आणि हे ठिकाण खरोखर खूप सुंदर आहे आणि मनाला खूप शांत करणारं आहे. तर तुम्हीही इथे नक्की येऊन भेट द्या आणि तुमच्याकडून जेवढी घडेल तेवढी सेवा म्हणजेच या मंदिराच्या बांधकामासाठी तुम्हीही थोडाफार हातभार लावू शकता. आम्ही पण इथे थोडंसं दान वगैरे केलं. त्यानंतर शिवांश आणि इथे एक छोटीशी कॅट होती, तिची मस्ती आम्ही थोड्या वेळ पाहिली आणि त्यानंतर मी दर्शन वगैरे घेतलं. आणि इथे मेन मंदिरामध्ये तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, तसेच पांडुरंग परमात्म्याची आहे. आणि मी सांगितलेली आख्यायिका म्हणजेच जिजाबाईंच्या पायातील काटा पांडुरंगाने काढला, हे सुद्धा एक छोटंसं मंदिर इथे आहे. पण त्या मंदिराचा फोटो मला घेता आला नाही, कारण मंदिराच्या आतमध्ये फोन अलाउड नव्हता. तरीही मी हे छोटे छोटे फोटोज कॅप्चर केले आहेत. ही समाधी पादुका आहेत. आणि नंतर मग मी आणि शिवांश अशा प्रकारे मस्तपैकी थंड हवेचा आनंद घेत होतो. इथे गोशालासुद्धा आहे, तुम्ही गायींनासुद्धा इथे चारा वगैरे देऊ शकता. आणि त्यानंतर हे मंदिर एक फोटोजेनिकसुद्धा आहे. इथं निसर्गसुद्धा खूप छान आहे. तुम्हीही नक्की येऊन पहा आणि या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या आणि मंदिरासाठी देणगी पण द्या, थोडंसं सहकार्य करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.